आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. मिरज येथील सुंदरनगर परिसरामध्ये सिटी सर्वे नंबर नऊशे ऑब्लिक एक, नऊशे एक ऑब्लिक एक व नऊशे दोन अशी सुमारे साडेनऊ एकर मिरासाहेब दर्गा देवस्थानची जागा ही इनामी वर्ग तिसरी जमीन आहे. ती दर्गा ट्रस्टीने पटेल ग्रुपला विकली आहे. ती जागा सुंदरनगर म्हणून सध्या परिचित आहे. सदर जागेला पूर्वी खासबाग म्हणून ओळखले जायचे. महाराष्ट्र शासनाच्या शासनाला चुकीची माहिती देऊन ट्रस्टीने पूर्वी परवानगी न घेता ही दर्गा मीटिंग न घेता स्वतःच्या सह्याने करोडो रुपयांची जमीन दर्गा ट्रस्टीने मातीमोल किमतीला विकली आहे. सदरच्या सुंदरनगरच्या साडेनऊ एकर जमिनीची कागदपत्रे दोन हजार आठ साली शासनाने सील केली होती. ती कागद कागदपत्रे आज दर्गा ऑफिसमध्ये सील तोडून जप्त केली आहेत. सदर कागदपत्रे पूर्णपणे खराब आणि गहाळ झाली आहेत. ही कागदपत्रे मिरज पोलीस ठाण्यात नेण्यात आली आहेत. आता शासन यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कॅमेरामॅन मोहम्मद अत्तारसह मिरज प्रतिनिधी.
झडा घ्या.
एकदम क्लिअर आहे, सब कागद साबूतच आहे इसमें.
आधी थोडं
आपल्याजवळ आहेच की कोर्टाच्याच सही शिक्के
चौऱ्याण्णवच आहे होय दादा.
चौऱ्याण्णव काय नाही, चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी. एवढं नोटीस काढ.
काय तरी दिसतं.
आलं नाही का यांचं?
म्हणून सांगू का की मी नजीर कमाल साहेब मुश्रीफ, दर्गा पंच. एकोणीसशे पंच्याऐंशी साली दर्ग्याची खासबाग म्हणून जमीन जी आहे, सर्वे नंबर नऊशे, नऊशे एक, नऊशे दोन, हे देवस्थान इनाम वर्ग तीनशे जमीन आहे. काय ती जमीन विकताच येत नाही, तरी पण हे अब्दुल अजीज मुतवल्ली दर्गा सरपंच, ज्याला एकोणीसशे पंच्याण्णव साली सस्पेंड केलं, त्यानं खोटी कागदपत्र तयार करून पंच कमिटीचा ठराव न घेता हे हजार रुपये गुंठ्यानं आपल्या लोकांना जे प्रॉपर्टी विकली त्याला जाहीर नोटीस दिलेली नाही काय, आणि खोटी कागदपत्र तयार केली आणि जाहीर नोटीस दिलेली नाही, अफिडेविट खोटं घातलं, तुमचं व्हॅल्युएशन रिपोर्ट खोटं आणलं. त्याच्याकरता मी तक्रार एकोणीसशे ऐंशी साली केली होती. त्यापासून अजूनपर्यंत मी फौजदारी कोर्टात म्हणजे ते पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केलो. ते आज काय काय झालं नव्हतं. आज ते आता पोलीस वगैरे आलेले आहेत, कागदपत्र जप्त करत आहेत. आणि हा संपूर्ण माझा आरोप अब्दुल अजीज मुतवल्ली जो दर्गा सरपंच आहे सस्पेंड, त्याच्यावरच आहे. त्यानंच एकट्याने हे संपूर्ण कारभार केलेला आहे, त्याच्याकरता माझा आरोप आहे.
बरं, अ, जागा काय
नंबर आहे काय त्याला ते सजा द्यावी. आणि ज्याने देवस्थानची प्रॉपर्टी आहे, स्वतःच्या घरची कुणाची नाही, पण त्याला भीतीच नाही त्याला. आणि त्याने ते कागदपत्र खोटी तयार करून विकलेले आहेत. ते सगळे का कागदपत्र आहेत माझ्यावर. आणि ते आता पोलीस खाता वगैरे सील करण्यात आलेले आहेत, का कागदपत्र जप्त करण्यात आलेले आहेत, तहसीलदारचे लोक आलेले आहेत, काय त्यांनी ते जप्त करण्याचं काम चालू आहे.
ऐंशीला तक्रार झाली ती, मग अ, त्या कालावधीनंतर एवढा का वेळ लागला का?
हो, ऐंशीला, एकोणीसशे ऐंशीला ते आता पोलीस खात्याला माहिती का. तर मी पत्रव्यवहार करतच चालू आहे, पुष्कळ पत्रव्यवहार केलो मी ऐंशी एकोणीसशे ऐंशीला.
मग त्याच्यावर ऐंशीला तक्रार केली ती तुमची, आज नाही म्हणजे तरी पण किती चौदा
होय होय होय,
दहा वर्ष झाली.
दहा वर्ष झाले. एकोणीसशे प एकोणीसशे पंच्याऐंशी नाही, एकोणीसशे दोन हजार आठला केलेली आहे तक्रार मी.
चौतीस वर्ष झालं, दोन हजार आठ.
दोन हजार आठला तयार केलेली आहे आणि आत्ता ते चौकशी चालू झाली. पंच्याऐंशीला प्रॉपर्टी विकलेली आहे.
हां
दोन हजार आठला मी फौजदार दाखल केली. मला मूळ जे कागदपत्र मिळाले त्याच्यावर पंच कमिटी ठराव वगैरे काहीच नव्हतं काय, त्यामुळे ते कागदपत्र मी पाहिले, वकिलांना दाखवलं आणि संपूर्ण फ्रॉड आहे आणि पंच कमिटी ठराव वगैरे काहीच नसताना एकट्याच्या सह्याने सगळं संपूर्ण प्रॉपर्टी विकली.
हां
हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी दोन हजार आठला हे फौजदार दाखल केली.
नाही, किती एकूण र- जमीन किती आहे?
ते आत्ता साडेनऊ एकर जमीन ते त्याने विकलेली आहे. आणि एक एक प्लॉट हा अठरा अठरा गुंठ्याचा प्लॉट आहे, अठरा एकोणीस गुंठ्याचा प्लॉट एक एक
मग ती बोला की.
हा विकलेले आहे.
आणि अ,
ते आमची आम्हाला दर्ग्याला परत जावी आणि ते देवस्थान इनामवर्ग तीनशे असल्या कारणानं ते ते विकताच पण येत नाही काय.
जमीन किती आहे एकूण?
ते आत्ता म्हणजे जे विक्री केलेले आहे ते नऊ सव्वा नऊ एकरच्या आसपास होत्या आणि ते हजार रुपये गुंठ्याने विकलेले आहे, एक हजार रुपये गुंठा, आणि अठरा अठरा गुंठ्याचे प्लॉट आहेत.
हां, विक
मुतुल्ली याला ह्या जमीन प्रकरणामध्ये माननीय जिल्हाधिकारी उबाडे साहेब यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली सस्पेंड केलेला आहे आणि पंच्याहत्तर नव्याण्णव ह्या फौजदारी केसमध्ये मीच दाखल केलेली होती. त्यात त्याला तेहतीस महिन्याची सजा आणि अडीच हजार रुपये दंड झालेला आहे.
आणि एका केसमध्ये म्हणजे पैशाच्या अपरी अफरातफरीमध्ये त्याला कोर्टाने एक्क्याऐंशी झिरो चार शहाण्णव या प्रकरणात हजार हजार रुपये दंड केलेला आहे. तसेच चॅरिटी कमिशनर मिश्रा कोर्ट पाचशे ऐंशी दोन हजार दहा ह्या कालात त्याला कोणत्याही प्रकारची दयामया दाखवण्याचा अर्थ नाही आणि त्या फौजदार कोर्टाने त्याला क्रिमिनल केसमध्ये कोणत्याही प्रकारची दयामया दाखवण्यात येऊ नये असं उल्लेख केलेला आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली तो सस्पेंड आहे, तरी पण आज तारीख ते चालवलं आहे.
बरं बरं सस्पेंड आहे.
तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे, त्याचं अजून काहीच केलं नाही त्यांनी, सगळे कुजून गेले कागदपत्र,
कुजलेले शूटिंग घेतलं आहे का बाजारले?
संपूर्ण कुजलेले. आमच्यावर पत्र आहे कलेक्टरांना दिलेलं, हा देतो की.
हं. ते पत्राचे झेरॉक्स दे. एक मिनिट, एक मिनिट, चालू करा म्हटलं. हां, स्टार्ट करा.
माननीय तहसीलदार मिरज यांच्याकडील सतरा तीन वीस मिरज मिरासाहेब दर्गा एक सरपंच कार्यालय येथील सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झालेल्या काय काही व्यवहाराबाबत कागदपत्रे सील होती. ते सील सीलबंद असलेले कागदपत्र कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक म्हणजे एकतीस तीन वीस अठरा रोजी दिले मला सूचनेप्रमाणे कागदपत्राची पडताळणी करून कोर्टामध्ये जे कागदपत्र मागणी केलेले आहेत ते कागदपत्र सीलबंद असलेले म्हणजे कागदपत्र पडताळणी करून ती आज पोलीस स्टेशन यांच्याकडे त्या ताब्यात देण्याचे काम केलेले आहे. आणि सध्या जे कागदपत्र सीलबंद आहेत ते जीर्ण झालेले आहेत, ते वाळवी लागलेले आहेत, खराब झालेले आहेत. जे उपलब्ध झाले, ज्या परिस्थितीत उपलब्ध झालेले आहेत त्या ती कागद त्यांना देण्यात काम.